अमरावतीत बिग बॉस फेम शिव ठाकरेंच्या घरी गणरायांचे जल्लोषात आगमन झाले आहे. ढोलताशांच्या गजरात शिवने स्वतः बाप्पाची मूर्ती घरी आणली आहे.
अमरावतीत बिग बॉस मराठीचा विजेता शिव ठाकरे याच्या घरी गणेशोत्सवाचा उत्साह संचारला आहे. ढोल ताशांच्या गजरात शिवने स्वतः कमरेला ढोल बांधून बाप्पांचे स्वागत केले. त्याच्या घरी आणलेली गणरायाची आकर्षक मूर्ती साऱ्यांचेच लक्ष वेधून घेत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवने गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याची तयारी केली आहे. चाहत्यांमध्ये या जल्लोषाची विशेष चर्चा आहे.
मला वाटतं आपल्या महाराष्ट्राचा किंवा आपल्या पूर्ण भारताचा सगळ्यात मोठा फेस्टिवल मला वाटतं आपला गणपती बाप्पाचं आगमन जेव्हा होते तो असतो. तर तो तो नाचत गाचत व्हायलाच पाहिजे. आणि सगळे बघा ना, म्हणजे फॅमिली असू दे, मित्र असू द्या, की सर्व एवढे खुश असतात. मला मजा येते. मला फेवरेट फेस्टिवल आहे. आपले बाप्पा 10 दिवस येतात आणि त्यांच्यासोबत एक वेगळं नातं आहे आपण सर्वांचं.
काय मागितलं बाप्पाला?
मी दरवर्षी तेच म्हणतो तुम्हाला, बाप्पा म्हणतात मला की जर सांगितलं तुम्ही मीडियावाल्यांना तर ते पूर्ण नाही होणार. <laughs> तर काही काही चांगल्या गोष्टी मागितल्या की ज्या मी खुश राहील, माझ्या फॅमिलीसोबत राहील, माझी फॅमिली हेल्दी राहील, लोकांच्या मदतीसाठी मी तेवढा लायक बनेल, माझे स्वप्न पूर्ण होतील. आणि स्वप्न असे आपण लालची असतो ना की ते कधीच खतम होणार नाही. एक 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 पायरी आहेच, पण एवढं आहे की मला त्या लायक बनवा की मी माझे स्वप्न पूर्ण करू शकतो.
यावर्षी योग येणार का?
तुमचा योग <laughs> मलाही माहीत नाही.
दरवर्षी हाच प्रश्न विचारतोय आम्ही.
बरोबर ना, 100%. आता मला वाटतं जेव्हा बाप्पांची इच्छा असेल तेव्हा नक्की योग येईल, तेव्हा ती राणी येईल घरी.
पुढच्या वर्षी शिव ठाकरे जोड्याने पूजा करेल गणपतीची.
हे मला खरंच नाही माहिती, माझ्या आईबाबांनी नाही माहिती. माझे आईबाबा तर 5 वर्षापासून मागे लागले. आता त्यांची इच्छा असेल तर होईल, आपल्या वरच्यांची इच्छा.